स्त्रीला निसर्गतःच एक देणगी मिळाली आहे आणि ही देणगी शेअर मार्केटच्या मानसशास्त्राशी तंतोतंत जुळते आहे आणि म्हणून स्त्रिया ह्या शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या बाबतीत सरस ठरत आहेत. हे मी सांगत नाही आहे, जगभरातील रिपोर्ट्स, मानसशास्त्रज्ञ, आर्थिक विश्लेषक, शास्त्रज्ञ या सर्वांचं यावर एक मत आहे. काय आहे शेअर मार्केटमधील स्त्रियांच्या यशाचं रहस्य? नमस्कार मंडळी, Gyan ranjan मराठीच्या मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शेअर मार्केटमधील स्त्रियांच्या यशाचं रहस्य काय? पूर्वीच्या काळी स्त्रियांना चूल आणि मूल सांभाळण्याची जबाबदारी होती. कालांतराने जीवनशैली बदलल्याने स्त्रिया घराची चौकट ओलांडून बाहेर पडल्या, जगाचे व्यवहार समजून घेऊ लागल्या. नंतर कॉम्प्युटर, इंटरनेटचं युग आलं. अख्खं जग हातातल्या स्मार्टफोनमध्ये सामावू लागलं. घराची चौकट ओलांडलेल्या स्त्रिया पुन्हा मागे फिरल्या. कोणी स्वेच्छेने, कोणी कौटुंबिक जबाबदारी म्हणून, तर कोणी work from home च्या नावाखाली घरात रमू लागल्या. थोडक्यात इतिहासाची पुनरावृत्ती झाली होती, परंतु परिस्थिती काही फारशी बदलली नव्हती. त्या काळी स्त्रिया गाडग्यात मडक्यात पैसे साठवत होत्या, तर आता ते पैसे बचत खात्यात किंवा सोन्यात गुंतवू लागले. पण त्याने काही संपत्ती निर्माण होत नव्हती. काही जणांनी धाड धाडस करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. इकॉनॉमिक सर्वे दोन हजार तेवीसनुसार शेअर मार्केटमधील स्त्रियांचं प्रमाण हे सोळा टक्केवरून चोवीस टक्क्यापर्यंत पोहोचलं. हे काही हातात जास्त पैसे आले म्हणून नाही, तर त्यांनी बचतीऐवजी गुंतवायला सुरुवात केली आणि हातातल्या स्मार्टफोनने त्यांना मदत केली. असं असलं तरीही पूर्ण वेळ हाऊसवाईफ असणाऱ्या स्त्रियांचं अजूनही शेअर मार्केटकडे वळण्याचं धाडस होत नाही आहे. पैसा गुणाकार पद्धतीने वाढायला हवा, तरच खर्चाचा भागाकार झाला तरी फारसा फरक पडणार नाही. पण तसं होत नाही आहे. त्याच पैशाला भागावं लागतंय. भाग गेला तर ठीक, नाहीतर बँकेकडून नाहीतर कुणाकडून तरी हातचा घ्यावा लागतो. वाढत जाणारी महागाई, आपली स्वप्न, भविष्यात आपल्याला लागणारं उत्पन्न याची जाणीव गृहिणींना आहे. परंतु अंथरूण पाहून पाय पसरावे हा कानमंत्र दिला गेला, पण अंथरूणच का वाढवू नये हा विचार कोणी दिला नाही. सर्वसाधारणपणे गृहिणींना शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी चार गोष्टी अडचणीच्या वाटतात, परंतु हे चार अडथळे तुम्ही शेअर मार्केटमध्ये येण्याचं कारण ठरणार आहेत. या तुमच्या व्यथा तुमच्या यशोगाथा ठरणार आहेत. कसं ते पाहूया. एक, शेअर मार्केटची भीती वाटते, तिथे पैसे बुडतातच.
खरं आहे, आवश्यक ते ज्ञान न घेता शेअर मार्केटमध्ये एंट्री म्हणजे नुकसानच. शेअर मार्केटमधून पैसे कमवण्याचे अनेक दरवाजे आहेत. trading चा दरवाजा आपल्यासाठी बंद, कारण आपण नवीन आहोत. investment च्या दरवाजाने जायचं, चांगला एक दोन वर्ष मुक्काम करायचा आणि खजिना घेऊन बाहेर पडायचं. थोडक्यात शेअर मार्केटचं ज्ञान घेऊन गुंतवणूक करायची, जिथे रिस्क ही कमी असते. दुसरं कारण असतं की शेअर मार्केटमधलं मला ओ की ठो कळत नाही. मीही या मताशी सहमत आहे. आपण सर्वजण साक्षर आहोत, परंतु ते रोजच्या व्यवहारासाठी आणि रोजीरोटी कमवण्यासाठी. financial literacy म्हणजे आर्थिक साक्षरतामध्ये आपण कमी पडतो. निदान आपल्या विषयापुरतं का होईना आपल्याला अर्थसाक्षर व्हायला हवं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार नऊच्या एका परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक बँकेला जिल्हा स्तरावर एक financial literacy सेंटर म्हणजे F L C स्थापन करणे बंधनकारक आहे. इथे आर्थिक व्यवहाराबद्दल जागरूकता निर्माण केली जाते, जसे की बँकेच्या वेगवेगळ्या योजना, डिपॉझिट, कर्ज, इन्शुरन्स, डिजिटल प्रॉडक्ट्स वगैरे. पब्लिक सेक्टरमधील सर्वच बँकांमध्ये ही सोय आहे आणि ती फ्री आहे. काही बँका ह्या ब्रोकरचं देखील काम करतात. ह्या गोष्टीचा फायदा आपण शेअर मार्केट जॉईन करण्यासाठी घेऊ शकतो. काही वर्तमानपत्रात अर्थविषयक सदरं असतात, यूट्यूबवर काही व्हिडिओ चांगले असतात. हे सर्व वाचलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, निदान रोज दहा मिनिटे तरी. थोडक्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची म्हटल्यानंतर आर्थिक विषयाचं ज्ञान घेण्याची संधी मिळते, ती सोडू नका. आपण शेअर मार्केटमध्ये या किंवा नको, निदान आपली आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी तरी अर्थसाक्षर व्हा. तिसरं कारण, मला खरंच वेळ मिळत नाही. हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारायला हवा. कशाला वेळ मिळत नाही? नवीन काही शिकायला की शेअर मार्केटमधून पैसे कमवायला? सोळा सतरा वर्ष शिकल्यानंतर नोकरी लागते, मग शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे असतील तर निदान रोजची दहा पंधरा मिनिटे तरी द्यायला हवीत. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये एके ठिकाणी सांगतात, जो रिकामा असतो किंवा ज्याच्याकडे वेळच वेळ असतो त्याच्या हातून काहीच घडत नाही, पण जो व्यस्त आहे तोच नवीन काहीतरी करून दाखवतो. चौथं, शेवटचं पण महत्त्वाचं कारण, शेअर मार्केटमध्ये गुंतवण्याएवढे माझ्याकडे पैसेच नाहीत. अगदी मान्य, परंतु शेअर मार्केटमध्ये गुंतवायला किती पैसे लागतात, आपला काही अंदाज? इथे तुम्ही एक share घेऊ शकता आणि हजार शेअरही देखील घेऊ शकता. इथे पन्नास रुपयाचा एक share आहे, तसेच पन्नास हजाराचा एक share देखील आहे. आपल्या बजेटनुसार आपण रक्कम ठरवायची आहे. जेव्हा जेव्हा मार्केट खाली असेल तेव्हा संधी साधून थोडे थोडे शेअर्स घेत राहायचं. दुसरा पर्याय देखील देतो. mutual fund चं नाव ऐकलं असेल, तिथेही आपण दर महिन्याला पाचशे हजार रुपये जमा करू शकतो. यालाच सिस्टमॅटिक investment प्लान म्हणजेच sip म्हणतात. एक लक्षात ठेवायचं, शेअर मार्केटमध्ये आवळा देऊन कोहळा काढायचा आहे. ह्या आहेत सौ छाया थावरे, माझी पत्नी. टीचरचा जॉब सोडला आणि पूर्ण वेळ हाऊस वाइफ झाल्या. मुलांचं संगोपन करता करता आणि ट्युशन्स घेता घेता शेअर मार्केटचा अभ्यास सुरू केला. त्यांचा अनुभव प्रत्यक्षच ऐकूया.
हां, तुझा जरा एक्सपिरियन्स share कर ना आपल्या Gyanranjanच्या प्रेक्षकांसाठी. शेअर मार्केटमधला तुझा अनुभव सांग.
माझा एक्सपिरियन्स, अच्छा अच्छा, सांगते हां. माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे शेअर मार्केटबद्दल. मी आधी ट्युशन्स घेत होते आणि मग ट्युशन्स घेता घेता मध्ये वेळ मिळाला की त्यात थोडा अभ्यास करून share market long term investment करते आणि मला त्याच्यात फायदा झालेला आहे. तुम्हालाही नक्की होईल, थोडा अभ्यास करावा लागेल मात्र ते केलं की सगळं होतं आणि बायकांना काहीच अशक्य नाही आहे. तुम्ही वॉरन बफेटचं उदाहरण देणार आहात ना?
हो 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 येस. हां. मी आधी म्हटल्याप्रमाणे ह्या स्त्रियांच्या व्यथाच यशोगाथा ठरतील. अर्थसाक्षर होणं, वेळ काढून शेअर मार्केटचा अभ्यास करणं, पैशाची तजवीज करणं या सर्व गोष्टी जुळवायच्या आहेत. परंतु स्त्रीला निसर्गतःच एक देणगी मिळाली आहे, ती म्हणजे स्त्रीची मानसिक जडणघडण. आणि ही देणगी शेअर मार्केटच्या मानसशास्त्राशी तंतोतंत जुळते आहे आणि म्हणूनच स्त्रिया या शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या बाबतीत सरस ठरत आहेत. हे मी सांगत नाही आहे, जगभरातील रिपोर्ट्स, मानसशास्त्रज्ञ, आर्थिक विश्लेषक, शास्त्रज्ञ या सर्वांचं यावर एकमत आहे. आता रहस्याचा उलगडा करतो. वॉरेन बफे हे अमेरिकन उद्योगपती आणि investor, हे जगातील दहावे श्रीमंत व्यक्ती आहेत. बफे हे जगातील उत्तम investor आहेत. दुसरीकडे लुआन lofton या आर्थिक संपादक आणि लेखिका यांनी जगातील सर्वात नामांकित गुंतवणूकदारांच्या सवयीचा अभ्यास केला आणि त्यांची तुलना पुरुष, महिला आणि पैसा या नवीन संशोधनाबरोबर केली आणि तिने निष्कर्ष काढला की स्त्रिया सर्वसाधारण पुरुषांपेक्षा नक्कीच चांगल्या गुंतवणूकदार आहेत. बफेप्रमाणेच स्त्रिया या शांत स्वभावाच्या आहेत, आक्रस्ताळीपणा करून निर्णय घेत नाहीत, त्यांच्याकडे दीर्घकालीन दृष्टिकोन आहे, त्या stock चं अधिक संशोधन करतात, वारंवार stock ची खरेदी विक्री करत नाहीत आणि मार्केटच्या दबावाला म्हणजेच मार्केट खाली आल्यामुळे चलबिचल न होता संयमित राहतात. लेखिकेने हे सर्व निष्कर्ष आपल्या पुस्तकात नमूद केले आणि त्याला शीर्षक दिलं, Warren Buffett invest like a girl and why you should too. म्हणजे वॉरेन बफे मुलींप्रमाणे इन्व्हेस्ट करतात, तुम्हीही ते का करावं? वॉरन बफे नेहमी सांगतात, गुंतवणुकीमधील यश हे बुद्धीपेक्षा तुमच्या स्वभावावरती अवलंबून आहे आणि हेच स्त्रियांच्या यशाचं रहस्य आहे. या पुस्तकाच्या शीर्षकाबद्दल बोलताना ते म्हणाले, होय, मी या शीर्षकाचा स्वीकार करतो. मित्रांनो, भगिनींनो, शेअर मार्केट संदर्भात स्त्रीचा गौरव यापेक्षा जास्त काय असू शकतो? दोन हजार चोवीस वर्ष हे तुमचं आहे. शेअर मार्केटची ओळख करून घ्या. निसर्गाने दिलेल्या विशेषणांचा वापर करून एक यशस्वी गुंतवणूकदार व्हा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला जरूर share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.